आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढी ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. ऐका, येतो येतोय 15 मिनिटात जिकडे तिकडे तुम्ही सकाळपासून बसलेले मुद्द्यावर यायचं, काय आता कवर बडबड करीत बसायचे. मी तेच सांगणार, तुम्ही तेच ऐकणार. काय करायचं, मुद्द्याकडे यायचं, दणका हाणून मोकळं, कसा ताप ठेवायचा आता माग. पचपच नको, वचवच नको, गोळून घोळून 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 तिथं येण्यापेक्षा एकदा सरळ सरळ ठोका द्यायचा ठेवून काय करा. म्हणजे मी वेगळं म्हणतो बरं का, तुम्ही वेगळं मनात घेता. त्यांनी पूर्वी आपल्याला घुटायचा प्रयत्न केला, पुन्हा नोटिसा दिल्या. थांबा रे, अरे यार थांबा बाबा हो, तुम्ही काय असा टेम्पो चाललेला का का बरं का. त्यांनी पुन्हा शांत चित्त नाही का आता, त्यांनी पुन्हा एक डाव रचला. म्हणले आता यांना नोटिसा देऊ. तुम्हाला दिल्यात का बीड जिल्ह्यात? दिले? तिकडं परभणीला त्याला बी दिले. ते परभणीचे लोक काय म्हणते माहितीये का? ते म्हणते मी शेतात होतो, मग आपले घरचे घरी होते आणि कागद आणून दिलाय. मी रानातून गेलो, मी ते वाचीला, त्याच्यावर लिहिलं होतं ट्रॅक्टर घेऊन इकडे तिकडे जाऊ नको, नाही तर जप्त करी. तो काय म्हणला माहिती आहे ते नोटीस घेणारा मला म्हणलाय, ते म्हणे, ते म्हणला मी आध्यात नाही मध्यात नाही, मी मग शेतात हे आणि मला नोटीस कमी दिली बा. आणि ते म्हणलं मग मी सगळ्यात पुढे जात असतो आता. बघा परिणाम कसा झाला. किती बधीर वागत आहे मंत्री, मला काही मिळत लागा नाही यांचा. घेण्याऐवजी लोक तराला लागले. अरे स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी मराठा केसी केल्या म्हणून आम्ही मागे सरकणार का? आमच्या लेकराचे मुर्दे आम्ही नाही बघू शकत. आरक्षण हिसकून न चालणार, त्याशिवाय सुट्टीच नाही. मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही मला 17 तारखेला शब्द दिलाय, महाराष्ट्रातल्या मराठ्यानं आंदोलन करायचं पण शांततेत. शांततेच्या आंदोलनात प्रचंड ताकद आहे, प्रचंड. ते ब्रह्मास्त्र पेलण्याची ताकद कोणाचाच हिंमत नाही, कोणाचाच. म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आले शांततेत, पण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही. शब्द पाळायचा, मोडायचा नाही, अजिबात नाही. किती तारीख ठरायची तुमच्या अंदाजाने? मुंबई मुंबईच म्हणतो.
नाही नाही, असं नाही, असं नाही मग. नाही नाही, याला काय अर्थ आहे मग? अरे बाबा हा, आपण याला काय अर्थ आहे का थोडं? हा हा ना, ते आहे खरं. हा अच्छा अच्छा, हा हा हा, कळले कळले. थांबा आता, गप्प बस. कळलं ना तुम्हाला? वाटतं मी बी लई नमुना शान आहे नाही का काय? मग मी बी आहेच ना, असं कसं? हे बघा, मी माझ्या जातीकडून आहे, प्रामाणिकपणा सांगतो. आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची, किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज. आम्ही उठलो आणि काहीतरी जनभावना आहे म्हणून कुणीकडे बी निघालो याच्यातला मराठा समाज नाही आम्ही. परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस, याला काही मर्यादा आहे. तुम्ही माझ्याकडून 3 महिन्याचा वेळ घेतला, नंतर 40 दिवसाचा घेतला, पुन्हा आता 2 महिन्याचा घेतला 24 डिसेंबर पर्यंत. तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समाजाला मूर्ख समजणार? आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत, आम्हाला काहीतरी भावना पण आहेत, आमच्या लेकराला काहीतरी त्रास. मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार? आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला, हा ना, पुढं तर बोलणं द्या ना तुम्हाला, मला पुढं तर बोलून द्या ना. हा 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 हा, ते का व्हायना, पण मला असं वाटतं आपले सध्या हा, अरे मला बोलून द्या ना मग. आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची का मग? हा दिशा ठरवायची का? तारीख पण ठरवायची का? तारीख आणि दिशा ठरवायची का? पुन्हा एकदा विचारतोय, माय बापाला विचारल्याशिवाय मी काही करत नाही. मग मला असं वाटतं, हा नाही नाही नाही, इतक्या जवळ आहे का? अरे हवा लढायचं ना मग जिंकून सुद्धा यायचं, असं नाही मग. हा, उठलं की पळाले असं नाही मग. गाफील वागायचं नाही. गाफील आणि घात होतो समाजाचा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाचा सुद्धा. अजिबात असलं नाही वागायचं मग. मी तुमचाच पोरग आहे, फक्त डाव टाकले म्हणून इथपर्यंत यशस्वी झालोय. फक्त डाव टाकले, ताकद नाही माझ्या अंगात, फक्त बुद्धी वापरली आणि त्याला जोड तुमच्या शक्तीची म्हणून यशस्वी झालंय. गडबड गोंधळात माणूस फसतो. मागा पुढं बघून चालायचं. काटा आहे का, चिखल आहे का, पाय टाकायचा का, फसत नाही. आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपयशी होत नाही, कधीच. तयारीला लागा, तयारीला लागा. तुम्ही 15 म्हणलात पण 15 नाही, त्याचं कारण बी सांगतो. अहो, आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, 18 त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबलं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळे माघारी येत नाही दादा. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य, मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना?
आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी. हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघा, आता शांततेनं ऐका. आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या, पटापट कापस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे 15 दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोर आहेत, नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोर आहेत. आणखीन एक घोषणा करायची राहिले, तेवढे ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला. हा पायी जनसागर उसळणार आहे. जसं आता बीडचा बघितलं मी, मग तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पायी पायीच जायचं डांबराने थेट तिथून थेट मुंबई आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार. मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही.